अजिंठा अजिंठा येथील हे सुंदर प्राचीन शिल्प आपण या ठिकाणी पाहत आहोत. अतिशय, कारण प्रत्येक लेणी ही वेगळ्या प्रकारची आहे, परंतु आपल्याला त्याच्यात खूप असा सारखेपणा वाटतो, तसं मात्र नाही आहे. शालिवाहन काळाच्याही अगोदर ही लेणी तयार करण्यात आलेली आहेत. जगप्रसिद्ध स्थान जे अजिंठा आहे त्याची ही दुरून घेतलेली दृश्य आहेत. या ठिकाणी बरीचशी गर्दी झालेली आहे. अनेक शाळांच्या सहली या ठिकाणी आलेल्या आहेत. या मध्यवर्ती ठिकाणावरून मी हे शूटिंग करतो आहे, परंतु प्रत्येक लेण्यामध्ये जाऊन ते करणं शक्य नाही. अप्रतिम असं हे शिल्प आहे. अनेक वर्ष या ठिकाणी ही कामं केलेली असणार आहेत, कारण अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही आपल्याला केव्स अशा लेण्या पाहायला मिळत नाहीत. लेण्या तर भरपूर आहेत, परंतु अशा प्रकारचे जे आहेत अद्वितीयच म्हणावं लागेल असं हे स्थान अजिंठा भारतातच नव्हे तर देशामध्ये, जगामध्ये अतिशय प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे. नक्कीच पुन्हा एकदा फक्त दाखवतो, लांबून दाखवतो, कारण इथे इथे प्रत्यक्ष येऊन जो आनंद मिळू शकतो तो केवळ वर्णनातीत असा आहे. फक्त पाहत राहावं असं हे दृश्य या कातळामध्ये कोरीव काम करत हे पहा, अतिशय. आणि आजूबाजूला डोंगर, अशा प्रकारचा खडक फार विरळ आणि एक संघ असं हे शिल्प आहेत की जे या ठिकाणी कळसाकडून पायाकडे जाण्याची जी अनुभूती आहे ती अशा प्रकारचं हे मध्यवर्ती लेणी आहे, त्याचं मी हे दृश्य आपणाला दाखवतो आहे. अतिशय सुंदर असं हे दृश्य आहे. याच ठिकाणी आपण थांबूयात.